हा प्रसंग आहे सोळाशे पासष्टच्या सुमारचा, जेव्हा स्वराज्य विस्तारत होतं आणि अनेक किल्ले मुघल व आदिलशाहीच्या तावडीतून मुक्त होत होते. एका रात्री राजगड किल्ल्यावर एक अनोळखी व्यक्ती आला. त्याने सैनिकांना सांगितले, मला शिवाजी महाराजांना भेटायचं आहे, माझ्याकडे एक महत्त्वाची बातमी आहे. सैनिकांनी सुरक्षेच्या कारणास्तव त्याला ताब्यात घेतलं आणि महाराजांसमोर नेलं. त्या अनोळखी व्यक्तीने महाराजांना प्रणाम केला आणि शांतपणे म्हणाला, महाराज, तुमच्या सैन्यात एक गुप्तहेर आहे जो मुघलांना तुमची माहिती देतोय. मी त्याचं नाव सांगू शकतो, पण त्याआधी मला तुमचा विश्वास हवा आहे. महाराज त्याच्याकडे पाहत राहिले. एका अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवायचा का, हा प्रश्न होता. तेव्हा महाराजांनी विचारलं, तू कोण आहेस आणि हे सर्व तुला कसं माहीत? तेव्हा तो म्हणाला की मी पूर्वी आदिलशाही सैन्यात होतो, पण मी तुमच्या कार्याने प्रभावित झालो आणि तुमच्या सेवेसाठी आलो. महाराजांनी थोडा विचार केला आणि मग त्याला सांगितलं, बरं, मला पुरावा हवा आहे. त्या माणसाने त्या सुभेदाराचं नाव घेतलं. सुभेदार मलिक हा मुघलांचा गुप्तहेर आहे. हे ऐकून दरबारातले सर्व लोक आश्चर्यचकित झाले, कारण मलिक अनेक वर्षांपासून स्वराज्यासाठी लढत होता. महाराजांनी लगेच मलिकवर थेट आरोप करण्याऐवजी एक युक्ती केली. महाराजांनी मलिकला बोलवलं आणि शांतपणे सांगितलं, उद्या रात्री आपल्याला एक गुप्त मोहीम आखायची आहे. हा संदेश फक्त तुम्हाला सांगतोय, कोणालाही समजता कामा नये. मलिकनेही मान डोलवली. पण त्याच रात्री महाराजांनी काही गुप्तहेर मुघल छावणीकडे पाठवले आणि त्यांना तिथे असं ऐकायला मिळालं की शिवाजी उद्या रात्री किल्ल्याबाहेर जाणार आहे. हा पुरावा पाहताच महाराजांना खात्री पटली की मलिक हाच खरा गुप्तहेर आहे. महाराजांनी दुसऱ्या दिवशी मलिकला दरबारात बोलवलं आणि त्याला संधी दिली की तो सत्य कबूल करेल का, पण त्याने साफ नकार दिला. मग महाराजांनी त्यांना भेटलेले पुरावे त्याच्यासमोर सादर केले आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्याला क्षमा नाही, आणि तत्काळ त्याला शिक्षा करण्यास सांगितले. आणि त्या अनोळखी योद्ध्याला ज्याने हे सत्य सांगितले, महाराजांनी त्याला स्वराज्यात एक पद दिलं.